शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे भिवंडीचे नवनियुक्त खासदार माननीय श्री बाळामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आज भिवंडी मानकोली येथून जसई गावापर्यंत माननीय दि बा पाटील साहेब यांच्या जयंतीनिमित्त नवी मुंबई विमानतळाला माननीय दि बा पाटील यांचे नाव देण्यात यावे यासाठी संपूर्ण भिवंडीतील आगरी व कोळी बांधव यांनी चार चाकी वाहनाने महारॅलीचे आयोजन केलेले आहे आणि या महारॅलीचे आयोजन माननीय खासदार बाळ्या मामा उर्फ सुरेश म्हात्रे यांनी केलेले आहे व यांच्या नेतृत्वाखाली आज भिवंडीहून जसई गावापर्यंत त्यांच्या जन्मगावी आज दि बा पाटील यांचे जयंतीच्या निमित्ताने महारॅली काढण्यात आलेली आहे. आणि या महारॅलीत ज्येष्ठ नेते RC Patil व शिवसेनेचे उपनेते विश्वास थळे यांनी या रॅलीत पक्ष न पाहता संपूर्ण आगरी समाज यांनी एकत्रित येऊन आज महारॅलीत सहभाग घेतलेला आहे. आणि ही महारॅली कलवा, खारेगाव, मुंब्रा मार्गे जसई जाणार आहे व माननीय दि बा पाटील यांना जयंतीनिमित्त अभिवादन करणार आहे.
आज भिवंडीचे नवनियुक्त खासदार माननीय बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली हे दि बा पाटील यांची आज मानवंदना कार रॅली भिवंडी मानकोली येथून जसई गाव उरणपर्यंत जाणार आहे आणि नवी मुंबई विमानतळाला दि बा पाटील यांचं नाव देण्यात यावे यासाठी ही रॅली माननीय खासदार बाळ्यामामा यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेली आहे आणि हजारोच्या संख्येने इथे आणि RC Patil यांचीही उपस्थिती इथं लाभलेली आहे आणि सर्व आगरी बांधव व कोळी बांधव यांच्या नेतृत्वात
चला, सर्वांना विनंती असेल, आपण प्रत्येकाने आपल्या फोर व्हीलर गाडीमध्ये, कारमध्ये बसून घ्यायचं आहे. या ठिकाणी शिवसेनेचे उपनेते विश्वजित थळे साहेब.
पाहाल 4 ते 5 हजार कार असते आणि 2000 कारची आमची एंट्री कधीच होऊन गेली. आता आम्ही बंद केलेली आहे. आणि समाज बांधव आपण पाहत आहात, सगळ्या इथून जरी सुरुवात होत असली, तुम्ही हायवे दिव्याला पाहाल, तुम्ही खारीगावला पाहाल, Mumbra circle, Kalwa, 90 feet road, Navi Mumbai, सगळीकडं आमचे समाज बांधव सगळ्या गाडी घेऊन याच्यात सहभागी होणार हजारोच्या संख्येने. पाटील साहेब यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागण्यासाठी आम्ही सर्वपक्षीय सर्व पक्षाचे नेते यांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीच्या समर्थनार्थ आज ही रॅली काढण्यात आलेली आहे.
के म्हात्रे साहेब, आपलंही मनापासून स्वागत.
या रॅलीच्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधू इच्छितो आहे आणि लवकरात लवकर विमानतळ चालू होण्याच्या अगोदर या विमानतळाला नाव देण्यात यावं अशी आमची मागणी आहे. अन्यथा जोपर्यंत हे नाव देण्यात येणार नाही तोपर्यंत विमानतळाचं उद्घाटन होऊ देणार नाही. आपण प्रतिसाद पाहत असाल, हजारोच्या संख्येने, आम्ही 2000 तर एंट्र्या कधीच झाल्या, हजारोच्या संख्येने आज समाज बांधव, स्थानिक भूमिपुत्र या रॅलीत सहभागी होत आहे. आणि खरोखरच आज आपण पाहत असाल, स्वर्गीय दि बा पाटील साहेबांचा सन्मान, त्यांच्याविषयी असलेली आदराची भावना आणि त्यांच्याविषयी असलेला समाज बांधवांमध्ये अभिमान, या सगळ्या गोष्टीतून आज ही रॅली आपण पाहाल. यानंतर या रॅलीचं दखल केंद्र सरकार घेईल अशी आम्ही अपेक्षा करतो.
यांनी विचार करून या महाराष्ट्राला न्याय द्यावा, नाव लावावं, एवढीच आमची विनंती आहे. ही जर विनंती पार पाडली नाही, ज्या दिवशी उद्घाटन असेल त्या दिवशी संपूर्ण कोकणातले सर्व सहकारी याच्यामध्ये सहभाग घेतील आणि हे माणसं तर घेतील, परंतु या विमानतळावर सर्व जिल्ह्यातले बैल, गाई, म्हशी यांचाही तिथे दौरा आम्ही आयोजित करणार आहोत. तेव्हा सर्वांना मुद्दाम सांगू इच्छितो की हा बहुसंख्येने मोठा हा महाराष्ट्राचा एक स्वाभिमान वाढण्याच्या दृष्टीने आणि रायगड जिल्ह्याचं लौकिक वाढण्याच्या दृष्टीने स्वर्गवासी दिबा पाटलांचं नाव लवकर लवकर लावावं आणि त्यांच्या नावाच्या रूपाने आपण लवकर उद्घाटन करावं. या आमचे सर्व ठाणे जिल्ह्यातल्या कोकणातल्या सर्व लोकांची आपल्या
ची लाईन लागलेली आहे आणि हे तुम्हाला आम्ही NEWS 04 MAHARASTRAच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही हे बघू शकता. तर बाळ्यामामाच्या नेतृत्वाखाली हे हजारोच्या संख्येने इथं कोळी बांधव, आगरी बांधव यांनी उपस्थिती लावलेली आहे आणि जोपर्यंत नवी मुंबई विमानतळाला दि बा पाटील यांचं नाव देण्यात येत नाही तोपर्यंत माध्यमांशी बोलताना बाळ्यामामा यांनी व आर सी पाटील यांनी सांगितलेलं आहे. आणि आमचे हे आगरी व कोळी लोकांचे दैवत आहे आणि या दैवताचे नाव दिल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाहीत. या माध्यमांशी बोलताना आर सी पाटील व आपले आगरी व कोळी बांधव या हजारोच्या संख्येने आज लोकनेते दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाची मागणी करण्यासाठी व आज दि बा पाटील यांची जयंतीच्या निमित्ताने ही कार रॅली काढण्यात आलेली आहे. आणि तुम्ही बघू शकतात आज दि बा पाटील यांच्या जन्मगावी जासई या गावापर्यंत ही रॅली निघणार आहे. आणि तुम्ही हे बघू शकतात आज हजारोच्या संख्येने ह्या गाड्यांची रॅली, टू व्हीलर, फोर व्हीलर यांची ही रॅली निघताना आपल्याला दिसत आहे. लोकनेते दि बा पाटील मानवंदना कार रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आज त्यांची रॅलीतून सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता तर भिवंडीचे खासदार मान्य सुरेश बाळा म्हात्रे, बाळा मामा व आर सी पाटील व त्यांचे कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावलेली आहे आणि ही रॅलीची सुरुवात आता झालेली आहे आणि आता ही मानकोली येथून निघालेली आहे आणि ही उरण जसई गावापर्यंत दि बा पाटील यांचा जन्म गाव जाणार आहे आणि नवी मुंबई विमानतळाला दि बा पाटील यांचे नाव देण्यात यावे अशी ही मागणी आगरी व कोळी बांधव करत आहे. NEWS 04 MAHARASTRAच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तुम्ही बघू शकता या गाड्यांची रॅली आणि गाड्यांचा ताफा हा जाताना दि बा पाटील यांच्या जसई या जन्मगावी आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आज आगरी बांधव, कोळी बांधव आहे मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने इथून आपल्याला मानकोली भिवंडी इथून जाताना आम्ही तुम्हाला NEWS 04 MAHARASTRAच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आज तुम्ही हे बघू शकता.